नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. वालखेडा येथील कमी उंची असलेला तळ फरशी बंधारा वाहून गेल्याने ग्रामस्थांनी मान्य निवासी जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. वालखेडा येथील मुडी रस्त्यावरील पांझरा नदीवरील कमी उंचीची असलेला तळ फरशी तुटल्या संदर्भात मान्य निवासी जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. मौजे वालखेडा, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे येथील पांझरा नदीवरील कमी उंचीच्या नलिकांची तळ फरशी पूल होता. अतिवृष्टीमुळे व नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आल्यामुळे तळ फरशी संपूर्ण वाहून गेला आहे. तळ फरशी वाहिल्याने वालखेडा गावातील ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. हा रस्ता मुख्य दोन जिल्ह्यांना जोडणारा आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. याच रस्त्यावरून कॉलेज, शाळांची मुलेही ये जा करीत असतात. फरशी रस्ता न करता या ठिकाणी पूलच बांधावा, यासाठी आज छोटू पाटील, जिल्हा परिषद सदस्य विकास ठाकरे, प्रवीण पवार, प्रफुल्ल पाटील आदी ग्रामस्थांनी मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
पुलाची मागणी पूर्ण व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
पुलाची मागणी पूर्ण व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
बरोबर. छोटू पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समिती सदस्य, धुळे. गेल्या अनेक दिवसापासून आमची पांझरा नदीची तड फरची नादुरुस्त होती. आम्ही अनेक दिवसापासून मागणी करत आहोत, परंतु या येता आता जो मोठा पाऊस झाला त्या पुरामुळे ती पूर्ण फरशी वाहून गेली आणि आता तिथं पाईपांची पाईप मोरी असल्यामुळे तिथं पूर्ण रहदारी बंद झालेली आहे. आमचे शाळेचे पोरं मुडीला, कॉलेजचे पोरं अंमळनेरला जातात आणि दड दळणवळण पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे लोकांचा फार हाल अपेष्टा होत आहेत. म्हणून तिथं आता फरशी दुरुस्त न करता पूल होण्यास शासनाला आमची विनंती आहे. त्याकरता आम्ही गावकरी आणि परिसरातील नागरिक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.